रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimir पुतीन हे भारताच्या दौऱ्यावरती येणार असल्याची माहिती राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval यांनी दिलेली आहे. भारत अमेरिकेत सुरू असलेल्या टॅरिफ वॉर दरम्यान आता पुतीन यांच्या या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालंय. पुतीन हे 4 वर्षांनंतर भारत भेटीवरती येणार आहेत. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात सकाळचे संपादक निलेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेत. निलेश सर, आपण पाहतोय की हे एक महत्त्वाचा हा दौरा मानला जाणार आहे. एकीकडे अमेरिकेसोबत आपले संबंध ताणले जात आहेत, तर दुसरीकडे रशियाचे पुतीन जे आहेत ते भारताच्या दौऱ्यावरती येत आहेत. कसं पाहता या सगळीकडे?
टायमिंग वर लक्ष देणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एकीकडे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 31 ऑगस्ट म्हणजे महिना अखेरीस चीनच्या दौऱ्यावर जात आहेत. ते SCOच्या बैठकीला उपस्थिती लावतील. इथे 10 देश असतील आणि मुख्यतः ज्या देशांच्या विरोधात अमेरिकेनं खूप मोठ्या प्रमाणावर टेरिफ लावलाय असे हे देश असतील आणि त्यातून भारत आणि चीनचे संबंध सुधारण्याला निश्चितपणे मदत होणार आहे. दुसरीकडे रशिया बरोबर भारताचे असलेले मैत्रीपूर्ण संबंध, सामरिक संबंध आणि त्याचबरोबर व्यापारी संबंध याच्यावर आक्षेप घेत अमेरिकेनं आपल्यावर टेरिफ लावलेला आहे. आणि अशात जर रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimir पुतीन हे भारताच्या भेटीवर येणार हे स्पष्ट झालेलं आहे, फक्त तारखा निश्चित व्हायच्या आहे. यातून अमेरिकेला जे उत्तर चोख स्वरूपात देणं भारताने गरजेचं आहे तो देण्याचा प्रयत्न आहे. स्पष्ट संकेत अमेरिकेला, अमेरिकेने कितीही दबाव टाकला तरीही भारत झुकणार नाही आणि त्याचं हे पहिलं पाऊल म्हणून या पावलांकडे आपण बघू शकतो.
धन्यवाद निलेश सर, अगदी सविस्तर अपडेट आपण दिले. एकंदरीत आपण पाहतोय की पुतीन जे आहेत ते भारत दौऱ्यावरती येणं आणि इकडे दुसरीकडे अमेरिकेला एका पद्धतीनं आपण थेट इशाराच देतोय की काहीही झालं तरी आम्ही झुकणार नाहीये, म्हणून भारताचा अमेरिकेला हा थेट इशारा म्हणून पाहावं लागणार आहे. अतिशय महत्त्वाची घडामोड सध्या भारतमध्ये घडणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.